नमस्कार, मी सुलभा. Sulbha's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण वाटली डाळ कशी बनवायची ते बघणार आहोत. खूप मस्त, खमंग आणि रुचकर लागते ही डाळ. सर्वसाधारणपणे गणेश विसर्जनाच्या दिवशी म्हणजेच अनंत चतुर्दशीच्या दिवशी ही डाळ प्रसाद म्हणून द्यायची प्रथा आहे. त्याचबरोबर मंगळागौरीच्या दिवशीही म्हणजे ज्या दिवशी गौर असते त्या दिवशी संध्याकाळी ही डाळ प्रसाद म्हणून वाटली जाते. तर आपण त्यासाठी इथे एक वाटी मी हरभऱ्याची डाळ भिजत टाकलेली आहे. तीन ते चार तास भिजवून घेतलेली आहे. स्वच्छ धुवून भिजत ठेवायची आहे आणि नंतर पूर्णपणे निथळून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण ही जाडसर वाटून घेणार आहोत. त्यात बिलकुल पाणी न टाकता तशी आपली पहिली बॅच वाटून झालेली आहे. जाडसर वाटून घेतलेली आहे. एकदम बारीक देखील करून घ्यायची नाही आहे आपल्याला. आणि आपण इथे दुसरी बॅच देखील करून घेणार आहोत. तशीच पाच ते सात हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि खालीवर करून ती देखील जाडसर वाटून घ्यायची आहे आपल्या. आपण इथे दुसरी बॅच देखील वाटून घेतलेली आहे, ती काढून घेतलेली आहे. आणि मी इथे कढई तापत ठेवलेली आहे. त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकून घ्यायचे आहे. या डाळीसाठी आपल्याला तेल भरपूर लागणार आहे. जरा तेल थोडंसं जास्तच टाकायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, जिरे, हिंग, कढीपत्ता टाकून घेतला आहे आणि नंतर आपण वाटून घेतलेली डाळ टाकून घेतलेली आहे. ते व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आहे. अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर एक पाच ते सात मिनिट आपल्याला झाकून वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून ती डाळ चांगली शिजेल. व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. छान मोकळी झालेली आहे डाळ आणि त्यात भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि आपल्याला इथे लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. एका लिंबाचा रस मी टाकून घेतलेला आहे आणि लिंबाचा रस टाकल्यानंतर फक्त दोन सेकंद आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि वाटली डाळ आपली तयार आहे. छान मोकळी झालेली आहे आणि त्यासोबत तुम्हाला लिंबाची फोड जर हवी असेल तर ती देखील तुम्ही देऊ शकता. सुंदर लागते ही डाळ, खमंग लागते, चविष्ट लागते. तर ही रेसिपी तुम्ही देखील करून बघा आणि कशी झाली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगायला मला विसरू नका. आणि वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिली त्याबद्दल खूप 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 धन्यवाद.